हेमंत सोरेन आणि त्यांची पत्नी कल्पना सोरेन यांच्या नेतृत्वाखाली झारखंड मुक्ती मोर्चाने निवडणूक प्रचाराच्या जोरावर भारतीय जनता पक्षाला सत्तेपासून दूर ठेवण्यामध्ये यश मिळवलं आहे. सोरेन हे इंडिया आघाडीच्या मोहिमेचे नेतृत्व करत आहेत. त्यांनी आदिवासी मतदारांमध्ये लक्षणीय प्रभाव दर्शवलाय, जो त्यांच्या अपेक्षित विजयाचा मुख्य घटक आहे. एकंदरीत या निवडणूक लढाईमध्ये जेएमएमने आदिवासींच्या भावनाशी चांगलीच खेळी केली. विशेषतः कथित जमीन घोटाळ्याशी संबंधित मनी लॉन्ड्रिंगच्या आरोपाखाली ईडीमध्ये हेमंत सोरेन यांना अटक केल्यानंतर ही निवडणूक महत्वाची मानली जात आहे. हेमंत सोरेन यांच्या प्रयत्नामुळे आदिवासी समुदाय प्रभावित झाले आणि सहानुभूतीची लाट निर्माण झाली, ज्याचा भाजप प्रभावीपणे सामना करू शकला नाही. सत्ताविरोधी भावनांचा सामना करूनही आणि भाजपमध्ये हाय प्रोफाईल पक्षांतर होऊनही या समुदायांचा विश्वास टिकवून ठेवण्याची त्यांची क्षमता या प्रदेशातील त्यांच्या प्रभावाची खोली अधोरेखित करते. निकालाची अधिकृत घोषणा होण्यापूर्वीच फटाके फोडून आणि मिठाई वाटून आनंदोत्सव साजरा करणाऱ्या झामुमो समर्थकांमध्ये विजयाची आशा स्पष्टपणे दिसत होती. निवडणूक आयोगाच्या मते मतमोजणीच्या दिवसाच्या अर्ध्या टप्प्यावर जेएमएमने त्यांच्या मोठ्या संख्येने उमेदवारांवर आघाडी मिळवली होती, जे निवडणुकीतील आव्हानांमध्ये मजबूत कामगिरी दर्शवत होते. हेमंत सोरेन आणि कल्पना यांच्या मोहिमेला बंटी और बबली सारखे दुस्साहस असे नाव देऊन बदनाम करण्याचा भाजपचा ठोस प्रयत्न असूनही सोरेनच्या निवडणूक प्रचाराबाबतच्या धोरणात्मक दृष्टिकोनाचा परिणाम स्पष्टपणे झाला आहे. विशेषतः कल्पना सोरेन यांना जेएमएम मध्ये नवीन प्राण देण्याचा प्रयत्न त्यांनी केला. जरी त्यांना निवडणूक लढतीत बाहेरील असल्याबद्दल अपमानास्पद टिप्पण्यांचा सामना करावा लागला, प्रतिकूल परिस्थितीत अशी लवचिकता सोरेन यांच्या मजबूत राजकीय कुशाग्रतेचे द्योतक मानले जात आहे. निवडणुकीच्या उत्साहात हेमंत सोरेन यांनी आपल्या पाळीव प्राण्यांसोबत निवांत क्षण घालवले. ही या पॉवर कपलच्या वैयक्तिक आयुष्यातील एक झळक आहे. उच्च न्यायालयाने जामीन मंजूर केल्यावर तुरुंगातून सुटका झाल्यानंतर हेमंत सोरेन यांनी जेएमएम मध्ये त्यांची नेतृत्वाची भूमिका पुन्हा सुरू केली. विधिमंडळाच्या पक्षाच्या नेत्याची निवड झाली आणि मुख्यमंत्री म्हणून पुढील कार्यकाळासाठी त्यांनी ते काम हाती घेतले. भाजपच्या आक्रमक मोहिमेमुळे निवडणुकीची स्टोरी देखील पुढे आली होती. पंतप्रधान आणि केंद्रीय गृहमंत्र्यांसह प्रमुख नेत्यांनी जेएमएम नेतृत्वाखालील आघाडीवर तीक्ष्ण हल्ले सुरू केले आणि त्यांच्यावर भ्रष्टाचार आणि गैरकारभाराचा आरोप केला. या प्रबळ विरोधाला न जुमानता सोरेनची मोहीम कल्याणकारी आश्वासनांवर केंद्रित होती आणि राजकीय सूडबुद्धीसाठी केंद्र सरकारच्या कथित गैरवापरावर झालेल्या टीकेने मतदारांना अधिक प्रभावीपणे आकर्षित केलं. जसजशी मतमोजणी पुढे सरकत होती, तसतसे हेमंत सोरेन यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये लक्षणीय आघाडी घेतली होती. यावरून त्यांचा भक्कम पाठिंबा दिसून येतो. त्यांची पत्नी कल्पना यांना आव्हानात्मक लढतीचा सामना करावा लागला, पण जसजशी मतमोजणी पुढे सरकत गेली तसतशी ती त्यांच्या प्रतिस्पर्ध्यांविरुद्धची अंतर कमी करण्याची आशा बाळगून राहिली.